शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये व नवीन अपडेटमध्ये. शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी एक खूप महत्त्वाची आणि सर्वांना माहीत असावी अशी अपडेट आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत शेतकरी मित्रांनो. कारण खूप शेतकरी आता सध्या सौर ऊर्जेवर चालणाऱ्या मोटरी म्हणजे सौर पंप केंद्र शासन राज्य शासनाच्या सबसिडीवर सध्या खूप शेतकऱ्यांना या सौर पंपाचं वाटप सध्या चालू आहे आणि खूप शेतकरी याचा लाभ पण घेत आहेत. परंतु ह्याच्या मागची एक मोठं गौडबंगाल बाहेर आले शेतकरी मित्रांनो, कारण ह्या गोष्टी खूप शेतकऱ्यांना माहीत नाहीत आणि या माहीत या गोष्टी शेतकऱ्यांना माहिती व्हाव्यात यासाठी आपण आजची अपडेट घेतली आहे शेतकरी मित्रांनो. कारण ज्या शेतकऱ्यांनी सौर पंपासाठी अर्ज केलेला आहे, ज्या शेतकऱ्यांनी सौर पंपासाठी पैसे भरलेले आहेत, ज्या शेतकऱ्यांचा सौर पंप आता येऊन लवकरच फिटिंग करणार आहेत, अशा सर्व शेतकऱ्यांसाठी ही माहिती खूप महत्त्वाची आहे. कारण ही जर तुमची माहिती तुम्हाला जर माहिती नसेल शेतकरी मित्रांनो तर तुमचं नुकसान होत आहे. कारण यामागे एक मोठं गोडबंगाल तयार झालेला आहे आणि शेतकऱ्याकडून पैसे उपसण्याची प्रक्रिया या माध्यमातून चालू आहे. आणि आजची जी माहिती आहे शेतकरी मित्रांनो, हे माहितीच्या आदे आ, माहितीच्या अधिकारातून मिळालेली माहिती आहे. कारण एका शेतकऱ्यांनी अशाच प्रकारे शेतकऱ्यांचं नुकसान होत आहे आणि यासाठी त्याने स्वतः माहितीचा अधिकार टाकला आणि माहितीच्या अधिकारातून ही माहिती समोर आलेली आहे. कारण खूप शेतकऱ्यांना ही माहिती नव्हती आणि ही माहिती सर्व शेतकऱ्यांना व्हावी यासाठी आपण आजची अपडेट घेणार आहोत शेतकरी मित्रांनो. ज्यावेळेस आपण सौर ऊर्जेसाठी ऑनलाईन करतो, सौर ऊर्जेसाठी ऑनलाईन केल्यानंतर पेमेंटसाठी आपल्याला ऑप्शन येतं, त्याच्यानंतर आपण पेमेंट करतो आणि पेमेंट केल्यानंतर सौर पंप बसवायला आपल्याकडे कंपनीची माणसं येतात. परंतु शेतकरी मित्रांनो, ती कंपनीची माणसं आपल्या शेतात जे सौर पंप बसवणार आहेत, मग तो विहिरीवर असो किंवा बोरवर असो, कशावरही असो, कारण ज्या पद्धतीच्या मोटरीची मागणी तुम्ही केलेली आहे त्या पद्धतीची मोटर तुम्हाला ती येणार असते. परंतु त्या सौर कंपनीचे ज्या कंपनीचे कर्मचारी आहेत, जे सौर पंप येऊन बसवणारे माणसं आहेत, ते माणसं शेतकऱ्याकडून पैसे उकळत असल्याचे स्पष्ट झाले. आता तुम्हाला नेमकी काळजी काय घ्यायची आहे, कारण ऑनलाईन केल्यानंतर जेव्हा तुमचा सौर पंप बसवायला तो माणूस येईल कंपनीचा, त्यावेळेस तुम्हाला नेमकी काळजी काय घ्यायची आहे, तो तुम्हाला कशाचे पैसे मागू शकतो, ही सर्व माहिती आपण घेऊया. ज्यावेळेस तो सौर पंप आणला जातो आणि तुम्ही पॉईंट सांगता, त्या पॉईंटवर ते टाकतात आणि तुम्हाला भाडं मागू शकतात.
दुसरी गोष्ट, ते भाडं मागितल्यानंतर जेव्हा आपण सौर पंप बसवण्यासाठी ज्या ज्या वस्तू लागतात त्या वस्तू म्हणजे सिमेंट असो, खड्डा मारणं असो, वाळू असो, पिट्टी असो, ज्याही काही कोणत्या गोष्टी असतात त्या गोष्टी आपल्या स्वतःला ते आणायला लावतात. महत्त्वाची गोष्ट, खड्डाही आपल्याला मारायला लावतात, सगळ्या वस्तूही आणायला लावतात आणि फक्त त्यांनी फिटिंग करतात आणि फिटिंग चार्जही घेतात. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांना आव्हान करायचं आहे, कारण ज्या वेळेस आपण ऑनलाईन करताना सौर पंपाची मागणी करतो त्याच्यानंतर पेमेंटचं ऑप्शन येतं आणि ते पेमेंटचं ऑप्शन आल्यानंतर आपण जेव्हा पेमेंट करतो शेतकरी मित्रांनो, त्यावेळेस त्यांचा शिफ्टिंग चार्ज असो, आणायचं भाडं असो, खड्डा मारणे असो, सिमेंट असो, वाळू असो, खडी असो, या सर्व गोष्टीसाठी जे पैसे लागतात म्हणजे त्या गोष्टी ज्या करायच्या आहेत त्या एकाही शेतकऱ्याने करायच्या नाही आहेत, कारण ते सर्व आपण भरलेल्या पैशामध्ये अटॅच आहे असं माहितीच्या अधिकारातून स्पष्ट झाले. त्यामुळं तुम्हाला जरी कोणी खड्डा मारण्यासाठी सांगितलं, सिमेंट आणण्यासाठी सांगितलं, वाळू आणायसाठी सांगितलं किंवा जे मटेरियल टाकले त्याचं भाडं मागण्याचा जर प्रकार झाला असेल तर डायरेक्ट तुम्ही संबंधित कृषी अधिकारी, जिल्हा कृषी अधिकारी, तालुका कृषी अधिकारी यांशी संपर्क साधा किंवा तुळजापूर तालुक्यात उदाहरणार्थ आपल्या कृषीच्या ऑफिसला भेट द्या किंवा आपल्या कृषी सहाय्यकाशी संपर्क साधा. सर्वात उत्तम पर्याय तुम्ही कृषी सहाय्यकाशी संपर्क साधू शकता, कारण कुठल्याही प्रकारचा त्यांना एक रुपया आपण द्यायचा नाही आहे. संपूर्ण खर्च हा कंपनीचा असतो आणि हा खर्च घेऊनच ते आपलं सौर पंप बसवायला आलेले असतात. त्यामुळं इतर कुठलाही एकही रुपया त्या कर्मचाऱ्याला द्यायचा नाही आहे. कंपनीच्या माणसाला कुठलंही सहकार्य तुमच्या माध्यमातून करा, वैयक्तिक सहकार्य करता येतं, तो विषय नाही, परंतु खड्डा मारणे असो, परत सिमेंट असो, वाळू असो, खडी असो, या गोष्टी कुठल्याही आपण आणायच्या नाही आहेत, पहिली गोष्ट. आणि शिफ्टिंग चार्ज असो, भाडा असो, कुठलं कशाचाही एकही रुपया त्यांना द्यायचा नाही. सर्व काम त्यांच्याकडून करून घ्यायचं, पहिली गोष्ट, कारण या सर्व गोष्टीचे पैसे त्यांनी आपल्याकडून वसूल केलेले आहेत. ज्यावेळेस आपण पेमेंट केलेलं असतं त्या पेमेंटमधून या सर्व पैशाची वसुली कंपनीमार्फत झालेली असते आणि ते पैसे त्यांना पोचलेले असतात. त्यामुळं आपण फक्त आपली विहीर किंवा मोटर आणि जिथं सौर पंपाचा जो प्लेट बसवायचा आहे ती तो फक्त जागा दाखवून बाजूला व्हायचा आहे. इतर कुठल्याही गोष्टीची मागणी जर ते करत असतील, काही गोष्टी आणायला लावत असतील तर तुम्ही सरळ आपल्या कृषी विभागाशी संपर्क साधून त्याबाबत त्यांना माहिती देऊ शकता.
ते माहिती द्यायच्या अगोदरच ते बाकीच्या सर्व गोष्टी करून घेतील, कारण या गोष्टी सर्व शेतकऱ्यांना माहीत नव्हत्या आणि या गोष्टी माहीत नसल्यामुळे खूप शेतकऱ्यांचं नुकसान होत होतं. त्यामुळे सौर पंप बसवणाऱ्या इथून ज्या ज्या शेतकऱ्यांनी सौर पंप बसवणार आहेत त्या सर्व शेतकऱ्यांनी या गोष्टीची काळजी घ्या, जेणेकरून तुमचं कुठल्याही प्रकारचं नुकसान होणार नाही, कारण ह्या गोष्टी माहितीच्या अधिकारातून स्पष्ट झालेल्या आहेत. धन्यवाद मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओसाठी व अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.